नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात? आता शाळा सुरू झाली, परीक्षेचे निकाल पण आता हळूहळू हळूहळू सांगतील बरं का शिक्षक. कोणाला किती मार्क पडलेत, कोणाला किती मार्क पडलेत, सगळं कळेल तुम्हाला. मुलांनो, आज आपला शनिवार, गोष्टीचा वार. मुलांनो, मी तुम्हाला किती वेळा सांगितलं की व्हिडिओ चालू करा आणि तिथे एक लाईकचं चित्र असतं अंगठावर केलेलं, तिथे बटन दाबायचं. म्हणावे तितके लाईक येत नाही, मग मला कसं कळेल की तुम्हाला गोष्ट आवडली की नाही आवडली? मुलांनो, हे काय आहे? हे घोड्याचं चित्र आहे. त्याच्यावर मी माझा मोबाईल नंबर दिलेला आहे, 9764303604. मुलांनो, माझा नंबर लिहून घ्या आणि तुम्हाला माझी गोष्ट कशी हवी, आवाज मोठा हवा का भरभर सांगितली जाती का स्लो सांगू, हे मला तुम्ही कळवा, म्हणजे मग मी तुमच्या इच्छा पूर्ण करीन. आणि हा घोड्याचं चित्र माझ्या नातवाने काढले बरं का. आणि या घोड्याचं नाव काय आहे? शुभ्रक. मुलांनो, माझ्या गोष्टीचं नाव पण आहे आज शुभ्रक. मुलांनो, 15व्या शतकामध्ये महाराणा प्रतापांचा चेतक घोडा तुम्हाला आठवतच असेल, तो तर खूप प्रसिद्ध झाला. परंतु हे प्राणी सगळे स्वामीनिष्ठ आहेत बर का. तसाच हा शुभ्रक नावाचा घोडा पण इतका स्वामीनिष्ठ होता की बस 11व्या शतकामध्ये इस्लामी भंगारी कुतुबुद्दीन ऐबक हा एक इस्लामी होता बर का. त्याने राजपुतान्यात इतका कहर केला, इतका कहर केला की तो सगळ्या राजपुतान्याला उद्ध्वस्त करत होता बर का. मग तिथे की नाही उदयपूरमध्ये राजकुंवर सिंह होते, त्यांना त्याने अटक केलं युद्धामध्ये बर का. एकेकाच्या युद्धामध्ये उदयपूरच्या राजकुंवरांना, राजकुंवर करण सिंग त्यांचं नाव, राजकुंवर करण सिंह यांना त्याने अटक केलं आणि लाहोरच्या तुरुंगामध्ये त्याला अटक केलं बर का. कोणी? कुतुबुद्दीन बंगारी ऐबकनी. तर त्या अटक केल्यानंतर तिथून की नाही त्याचा तो शुभ्र घोडा होता की नाही, तो कुतुबुद्दीनला खूप आवडला. मग त्या कुतुबुद्दीन त्या घोड्यावर बसला आणि मग त्या घोड्यावर बसूनच तो लाहोरला गेला. त्याला तो घोडा खूप आवडला आणि मग की नाही कैदेमध्ये टाकले की नाही लाहोरच्या तुरुंगामध्ये राजकुंवर सिंगला. मग तिथे कैदेत टाकल्यावर तिथून त्यांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला राजकुंवर करण सिंगाने. आणि मग पळून जाण्याचा प्रयत्न केल्यावर कुतुबुद्दीनला खूप राग आला. मग तो म्हटला ह्याला फाशीच दिली पाहिजे, म्हणून जन्नत बागेमध्ये फाशी देण्याचा कार्यक्रम असायचा जन्नत बागेमध्ये. मग तिथे नेलं त्याला बरं का. आणि मग असं असायचं आणि त्या घोड्यावर बसून, शुभ्रकवर बसूनच तो कुतुबुद्दीन जन्नत बागेत गेला बरं का. आणि जन्नत बागेत गेल्यानंतर शुभ्रकने पाहिलं की अरे बापरे, आपल्या स्वामीला, आपल्या धन्याला तिथे अटकले आणि त्याला काही आता मारतात की काय, म्हणून त्याला खूप राग आला. आणि त्यावेळेला अशी पद्धत होती मुलांनो की ज्या वेळेला एखाद्याला फाशी द्यायची असली ना, की हे लोक असतात ना इस्लामी लोक आणि त्यांचा राजा, तो की नाही पोलो खेळायचे. पोलो म्हणजे माहितीये का? घोड्यावर बसून एका मोठ्या काठीने असे बॉल असा ढकलायचा, त्याला पोलो म्हणतात बरं का. आणि तो पोलो खेळायचा. मग कुतुबुद्दीन की नाही त्या शुभ्र घोड्यावर बसून गेला, तर तिथे गेल्यानंतर आपला धनी अडचणीत हे त्याला कळलं बरं का. आणि मग त्याने काय केलं, बघितलं आपल्या धन्याकडं आणि मग अशी उडी घेतली की नाही, म्हणजे त्याला कळलं की आपल्या पाठीवर दुसरंच कोणीतरी बसलेलं आहे आणि आपला धनी अडचणीत आहे. मग त्याने अशी उसळी घेतली आणि कुतुबुद्दीनला खाली पाडलं. खाली पाडलं आणि त्याच्या दोन्ही पायाने त्यावर धन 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 उड्या मारल्या आणि तिथंच कुतुबुद्दीन मेला. मग बाकीचे सैनिक घाबरले आपला राजा मेला म्हणून. त्या संधीचा फायदा घेऊन त्यांना फाशी द्यायची होती की नाही राजकुमार सिंहाला, तर फाशी द्यायची म्हटल्यावर मग सगळ्या हातातल्या हातकड्या काढून टाकायला पाहिजे, म्हणून त्यांना कैदीतनं हातकड्या काढल्या होत्या आणि त्यांना फाशीच्या तिथं उभं केलं होतं. हे पाहिलंच होतं ह्याने शुभ्रकनी. आणि मग शुभ्रकनी पाहिलं, मग त्यांनी त्या संधीचा फायदा घेऊन राजकुंवर सिंग त्या शुभ्र घोड्यावर जाऊन पटकन बसले. अशी छलांग मारली ह्यानी आपल्या शुभ्रकनी की इतकी जोरात की कुणाला काही कळायच्या आत त्यांनी अर्धा रस्ता गाठून उदयपूरला गेला. आणि उदयपूरला गेल्यानंतर इतका आनंद झाला राजकुंवरला, इतका आनंद झाला राजकुंवर करण सिंगला की त्यांनी खाली उतरून घोड्याला अशी मिठी मारली आणि घोड्याला प्रेमाने म्हटलं की माझा तू इतका स्वामीनिष्ठ, म्हणून त्यांनी त्याला मिठी मारली. पण बघतात तर काय, घोडा जागच्या जागेवर स्तब्ध आणि स्वामींना त्यांनी त्याच्या घरी आणून सोडलं धन्याला आणि जागच्या जागी त्यांनी प्राण सोडले. असा स्वामीनिष्ठ शुभ्रक तुम्हाला कुठल्याही धड्यात शिकवला गेला नाही. जसा महाराणा प्रतापांचा चेतक, तसाच राजकुंवर करण सिंगाचा शुभ्रक. हा इतके प्राणी स्वामीनिष्ठ असतात मुलांना, पण कुठल्या धड्यात नाही. पण ही गोष्ट मी तुमच्या कानावर घातली. स्वामीनिष्ठ असतात बर का प्राणी देखील. मग जर प्राणी स्वामीनिष्ठ असतात तर आपण स्वामीनिष्ठ नसावं का? म्हणून आपण पण नेहमी चांगली कृत्य करावी, खरे बोलावे, सगळ्यांना मानाने वागवावे. आवडली का गोष्ट? गोष्ट आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही.